सर्वांनी प्रथम वरती हात करा. निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. उत्तराधिकारी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज की जय. बजरंगबली की जय. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव, हात खाली करा. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव जनेश्वरा, गुरु साक्षात जनार्दन स्वामी तस्मै श्री ओम जनार्दनाय नमः. तस्मै श्री ओम शांतिगिरी नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व मंगल मंगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी व तसेच त्यांचे उत्तराधिकारी अध्यात्म शिरोमणी श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन करतो व इथे जम व इथे जमलेले माझ्या मित्रांना नमस्कार करतो. बघा, जनार्दन स्वामी ही एक महान विभूती होऊन गेली व त्यांचे कार्य करताना अनेकांना त्यांचे अनुभव आले. असंच एका गावात, लाखर गावात एक विद्यार्थी दहावीत शिकत असताना त्याचे डोळे गेले व त्याच्या आईवडिलांनी त्यांना अनेक दवाखाने केले व अनेक वारे धुपारे केले. त्या मुलाला काही फरक पडला नाही व त्या काळी जनार्दन स्वामी हे नाव खूप लांब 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 लोक होते. हे नाव सर्वांना माहीत होते की एक साधू आहे, त्यांच्या त्यांना सर्व ज्ञान आहे, त्यांच्यापाशी गेल्यावर सर्व अनुभव येतात, सर्व अडचणी दूर होतात. त्याच गावातील काही गुरुबंधूंनी त्या बालकाच्या आई वडिलांना सांगितले, त्र्यंबकेश्वरला एक बाबा आलेले आहे, साधे भोळे, त्यांच्यापाशी अनेक लोक येतात व त्या लोकांचे दुःख बरे होते. व ते बालक, त्या बालकाचे आई वडील त्या बालकाला त्र्यंबकेश्वर येथे जनार्दन स्वामीपाशी घेऊन आले व त्या बालकाला जनार्दन स्वामींपाशी सेवेसाठी ठेवले. काही दिवस झाले, तो बालक सेवा करू लागला. त्या गावातील काही लोक जनार्दन स्वामींना विनंती करू लागले, हे जनार्दन स्वामी, ह्या बालकाला दृष्टी नाहीये, यांना दृष्टी द्या. व जनार्दन स्वामींनी त्याच्या त्या मुलावर कृपा केली. जनार्दन स्वामी म्हणाले, हे बालक, हे किती बोट आहे? तो बालक म्हणाला, बाबा, हा एक बोट आहे. त्या बा जनार्दन स्वामींनी दोन बोट वरती करून विचारले, हे बालक, हे किती बोट आहे? ते बालक म्हणाला, हे दोन बोट आहे. व अशा प्रकारे त्या बालकाला जनार्दन स्वामींनी कृपा केली व त्या बालकाला दृष्टी दिली.
त्यांच्या आई वडिलांना कळाले की आपल्या बालकाला दृष्टी आली. ते ला त्र्यंबकेश्वरला आले व त्या बालकाला घरी घेऊन गेले. घरी नेल्यानंतर त्या बालकाचे डबल दृष्टी केली. ते डबल त्यांना कळाले की आपल्या बालकाचे डबल दृष्टी केली, म्हणून ते डबल जनार्दन स्वामींपाशी त्या बालकाला घेऊन आले व त्र्यंबकेश्वरला आणताच त्या बालकाची डबल दृष्टी आली. जनार्दन स्वामी म्हणाले, याचा जन्म काही देवाच्या कामासाठी झालेला आहे, याला तुम्ही माझ्यापाशी सोडून जा. मी पांगळा, हा आंधळा, आमची जोडी चांगली जमेल. म्हणून त्यांच्या त्या बालकाच्या आई वडिलांनी त्या बालकाला जनार्दन स्वामींपाशी ठेवले व जनार्दन स्वामींनी त्या बालकाला दीक्षा दिली व विचारले, तुला मोठं होऊन काय करायचं आहे? तो बालक म्हणाला, मला मोठं होऊन डॉक्टर बनायचे आहे. तो बालक म्हणाला, मला मोठं होऊन बालक बनायचे आहे. जनार्दन स्वामी त्याला म्हणाले, तू मोठा होऊन या विश्वाचा अर्थात जगाचा डॉक्टर होशील. म्हणून ज्यांचे दुःख बरे होत नाही, ज्यांना अनेक अडचणी आहे, त्यांची अडचणी तू दूर करशील. ते बालक दुसरा कोणी नसून अध्यात्म शिरोमणी श्री श्री एक हजार महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज. म्हणून असं म्हटलं जातं, मातीचे सोने झाले बाबा तुम्हामुळे, पांगळे चालू लागले बाबा तुम्हामुळे, मुख्य बोलू लागले बाबा तुम्हामुळे, शांतिगिरी बाबांना दृष्टी आली बाबा तुम्हामुळे. म्हणून तुम्ही पण पुण्य स्मरणाला या, तुम्हाला अनेक अनुभव येतील. फक्त श्रद्धा ठेवा, तुमचाही कल्याण होईल. शांतिगिरी बाबांनी अनेक कुटुंबांना चांगल्या रस्ते लावले व अनेकांना निर्वसनी केले. म्हणून असं म्हटलं जातं, बगीचे में फूल बहुत है लेकिन गुलाब जैसा नहीं, बगीचे में फूल बहुत है लेकिन गुलाब जैसा नहीं, वैसे दुनिया में संत बहुत है पर मेरे जनार्दन बाबा जैसे नहीं, मेरे शांतिगिरी बाबा जैसे नहीं. जय बाबाजी, जय महात्मा.